नमस्कार मंडळी मी धनश्री तुम्हा सर्वांची स्वामी भक्त धनश्री या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मा खूप खूप मनापासून स्वागत करते मंडळी या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकलं की स्वामींनी त्या चिनी दाम्पत्याला कशाप्रकारे शिक्षा दिली आणि त्यांना समज दिली यापुढे आज आपण कथा ऐकणार आहोत चला तर मग सुरुवात करूयात वास्तविक त्या चिनी दाम्पत्याला कल्पना यायला हवी होती की हा भरतखंड सात्विक वृत्तीचा आणि ज्ञानसंपन्न योगी पुरुषांचा जागृत देश आहे आपण हिमालयात वावरत आहोत इथे अनेक यती आणि जती आहेत परंतु त्यांच्या तारुण्याला अध्यात्म विचार शिवला नाही आणि त्याची परिणिती स्वामीसारख्या दत्तावधारी सिद्ध पुरुषाच्या समोर कामक्रीडा करताना त्यांच्या शारीर बदलात झाली स्वामींना शरण आल्यावर त्यांच्या अंगाची थरथर थांबली स्वामींनी केवळ आपल्या तेजस्वी नजरेने त्यांच्या शरीरातला माज उतरवला होता वास्तविक स्वामींनी आपल्या समर्थाची केवळ चुनूक दाखवली होती स्वामी खरोखरच रागावले असते तर त्या बर्फाच्छादित हिमालयात चिनी दाम्पत्याच्या कामक्रिडेने विवळ झालेल्या शरीराचा काळाभोर कोळसा झाला असता चिनी पळून गेले हा सारा प्रकार शिवगणांनी पाहिला होता स्वामींच्या अस्तित्वात नांदणारी अपार करुणा त्यांनी प्रत्यक्ष अनुभवली होती पळून जाणाऱ्या चिनी दाम्पत्याला शिवगणांनी वाटेत पकडले स्वामींचा अपमान केला म्हणून भरपूर चोप दिला ते दाम्पत्य गयावया करू लागले आश्चर्य म्हणजे त्यांनी पुन्हा स्वामींचे नाव घेतले आणि ते करुणा भाकू लागले स्वामींना हे सारे जाणवले त्याने ठरविले की या चिनी दाम्पत्याला सुखरूप सोडवायचे शिवगण त्या जोडप्याला अक्षरशः असताना स्वामींनी एक चमत्कार केला त्या दाम्पत्याचे पक्षाच्या जोडीत रूपांतर केले आणि ते दोन पक्षी चिनी प्रदेशाकडे उडत गेले स्वामींनी हा चमत्कार शिलाखंडावर बसूनच केला होता अनुभव असा आहे की खूप लोकांना समाजात वावरताना वागावे कसे हे कळत नाही आपल्या मूर्ख वागण्यामुळे दुसऱ्याला त्रास होतो ह्याची जाणीवच त्यांना होत नाही त्याचं शेवट काय होतो तर असं हे दुःखांना मग अशा लोकांना सामोरे जावे लागते आपल्या दुःखाचे कारण नेमके काय आहे ह्याचा शोध खरे तर प्रत्येकानेच घ्यायला हवा तेव्हाच लक्षात येते की आपणच आपले दुःखाचे निर्माते आहोत हे दुःखापासून सुटका करून घ्यायची असेल तर एकच उपाय आणि तो म्हणजे आपल्या चमत्कारिक स्वभावाला व्यसन घालणे आणि सत्पुरुषांना शरण जाणे माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो तुम्हाला दुःखमुक्ती हवी असेल तर स्वामींच्या स्मरणातच प्रत्येक श्वास घ्या आणि उच्च श्वासावाटे मनात साठवलेला नाहक अहंकार बाहेर काढा त्यासाठी स्वामी समर्थांची आरती स्वतःच्या मनात घुमवत राहा म्हणजे झाले तर मंडळी आजची हे स्वामी दर्शन तुम्हाला कसे वाटले मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओसह तोपर्यंत श्री स्वामी समर्थ